डोंगरावरून हातती येरमाळ्याची जती ग येडू डोंगरावरून हातती.
भे वाटते काय? टाळ्या दुखते काय? बोट काम करू करू दुखते ती व. हा ना, आणि गारव्याचा हात बाहेर काढू वाटत नाही ती, नाही का?
हॅलो मॅडम, टाळ्या वाजवत नाही ती आमची माणसं.
काय टाळ्या वाजवते ती, काय टाळ्या
अहो या महाराष्ट्रातले मर्द मावळ्यांच्या महाराष्ट्राच्या विचाराचे सर्व शेतकरी धर्म आहे माझा तरुण मित्र.
ही.
आणि तुमच्या महिला मंडळ कुठे टाळ्या वाजवते?
महिला मंडळ टाळ्या वाजवते, तुम्हाला ऐकायचंय?
दाखवा बरं.
महिला मंडळ जोरदार टाळ्याचा आवाज आला पाहिजे. कसं आहे, कसं आहे?
हाय ते राव जागे हाय ते राव तिकडं.
टाळ्या वाजवत ती वाजवत नाही ती, आणि जवळ येऊन बसते ती
मित्रांनो कोण अहो जवळ हो का, कुठं बी असला आता लग्न झालं तर ती प्रदक्षिणा मारताना नवरा कुठं असतो, पुढं असतो का माग?
पुढं.
मग ती पुढंच बसणार आमची मित्र. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या मित्रांनो, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
टाळ्याच वाजवायच्या.
कसा आहे आता
इथं पाऊस पडल्यामुळं उगून आलं,
इथलं पुढलं बर,
इथलं फुडलं, तिकडं पाणी मिळाल्यामुळं नाही मुळे वाहून गेलं,
इकडं उतार लागलाय,
आणि हे कचरा जळूनच गेलंय.
तिथं डामक पडलंय. यावं
हा, टाळ्या कशा वाजल्या पाहिजे त्या?
आपल्या महाराष्ट्राचं नाव आणि महाराष्ट्राच्या लोककलेचं माध्यम जर तिचं नावच आपल्या खरड्याचं राखायचं असेल तर सर्व मित्रांनो काखतनं हात बाजूला काढून एक जोरदार टाळीचा आवाज आला पाहिजे आम्हाला.
आला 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 आला. आता याच्यानंतर टाळ्या मागू नका, टाळ्या तशा वाजल्या
का वाजवत्या ती टाळ्या, पण कवा पोळ्या असल्या तर टाळ्या असत्या त्या.
कवा? आता पोळ्या कुठं आणावा?
मग गारट्याचं तुम्ही सारखं आम्हाला म्हणसाल टाळे वाजवा, आपण वाजवते ती का नाही?
शाहीर, एक कलावंताला प्रोत्साहन देणं म्हणजे कलावंताचे म्हणजे त्यांची स्फूर्ती वाढवणं म्हणजे टाळी शिट्टी वाजली पाहिजे.
अहो ती आहे तर आपण आहे,
आणि हे आहेत म्हणून आपण आहोत, बरोबर.
बरोबर आहे, त्यांच्यामुळं आहे आपण.
म्हणून ह्यांच्यासाठी परत एकदा पोरीने डान्स कसा केला पाहिजे?
एकदा हा डान्स, अहो म्हातारी माणसं सुद्धा चळवळ झाली पाहिजे ती.
हो, हाय का नाही?
हा
वडे डोल्या.
वा वा, अरे वा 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 वा. याच ठिकाणी महादेवाची पार्वती तीच सती कशी होती ही सांगायला पाहिजे.
आहा, बोला.
असा महादेव मोठा जती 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 जती, असा महादेव मोठा जती त्याची अर्धांगी पार्वती. असा महादेव मोठा जती त्याची अर्धांगी पार्वती. तिची येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती. तिची येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती. आहा,
येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती. येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
अशी कथा ही जुनी पुराणी ग, रामलिंगाच्या ठिकाणी ग.
रामलिंगाच्या ठिकाणी ग, रामलिंगाच्या ठिकाणी ग.
तिथं हाय बाई सीताची न्हाणी ग, तिथं आटत नाही पाणी ग.
आटत नाही पाणी ग, तिथं आटत नाही पाणी ग.
अशी कथा ही जुनी पुराणी ग. कसे हत्यार रामलिंगाच्या ठिकाणी ग, तिथं हाय बाई सीताची न्हाणी ग. तिथलं आटत नाही पाणी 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 पाणी. तिथलं बसताना आईच्या हाती हाती हाती, तिथलं बसताना आईच्या हाती, तिथं बाई दिवसा भी वाटते भीती. खाली बसा दादा, खाली बसा दादा, खाली बसा ना दादा.
आहा,
पाठीमाग महिला मंडळ आहे, तुमची हाईट बी बारकी नाही, भीत घातल्याने झालं मला. तिची येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती. येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती. आहा,
येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती. येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
तिथं राखणीचा बाग तैनात हनुमान उभा.
तहिनात हनुमान उभा, तहिनात हनुमान उभा.
चालू जास्त भैरव बाग कट्टी वैऱ्याला नाही मुभाग.
वैऱ्याला नाही मुभाग, कट्टी वैऱ्याला नाही मुभाग.
चालत नाही अति त्याची बदलती या मती. तिथं चालत नाही अति त्याची बदलती या मती. तिथं चालत नाही अति त्याची बदलती या मती. तिची यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती. यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती. येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती.
प्रगट होई ग येडा अवतार येडा बाई.
येडा अवतार येडा बाई ग, येडा अवतार येडा बाई ग.
कुणाचं कुठंच नाही ग प्रकाश महेंद्र नमले पायी ग.
महेंद्र नमले पायी ग, प्रकाश महेंद्र नमले पायी ग.
चंदन राणीचा पती पती पती. चंदन राणीचा पती सांगे आदिनाथ महती. चंदन राणीचा पती सांगे आदिनाथ महती. महिला मंडळ, चंदन राणीचा पतीन सांगे आदिनाथ महती.
आहा.
तिची यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती. यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती. येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती.
असा महादेव मोठा जती जती जती. असा महादेव मोठा जती त्याची अर्धांगी पार्वती. तिची यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती. यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती. येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती. येरमाळ्याची सती ग येडू
डोंगरावर नांदती.